नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला युट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयासाठी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने दोन पुस्तकं अभ्यासक्रमाला लावलेले आहे. पहिल्या पुस्तकाचं नाव आहे अंतस्फोट. हे प्राध्यापक डॉक्टर कुमुद पावडे यांचं आत्मकथन आहे. आणि मग आत्मकथन म्हणजे काय किंवा मग एकूणच आत्मकथन कशा पद्धतीनं असतंय आणि कुमुद पावडे यांनी आत्मकथनामध्ये काय काय लिहिलेलं आहे या संदर्भातली अगदी सविस्तर माहिती आपण साधारणतः पंधरा सोळा व्हिडिओंच्या माध्यमातून ऐकलेली आहे, पाहिलेली आहे आणि हे पुस्तक अभ्यासलेलं आहे. मित्रांनो, पाचव्या सेमिस्टरसाठी आणखी एक दुसरं पुस्तक जे की लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी येथील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय देशपांडे सरांनी लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे संकल्पना विचार. मित्रांनो, संकल्पना विचार हे पुस्तक आणि अंतस्फोट असे दोन पुस्तकं तुम्हाला पाचव्या सेमिस्टरला अभ्यासायचे आहे आणि परीक्षेमध्ये लिहायचे आहे. मित्रांनो, आज वळूया आपण पाचव्या सेमिस्टरच्या दुसऱ्या पुस्तकाकडे ज्याचं नाव आहे संकल्पना विचार. मित्रांनो, संकल्पना विचार मधलं पहिलंच प्रकरण आपण घेऊया. त्या पहिल्या प्रकरणाचं नाव आहे ललित साहित्य प्रकारांची संकल्पना. ललित साहित्य प्रकार आणि संकल्पना. मित्रांनो, यामध्ये तीन शब्द आहे, ललित साहित्य प्रकार आणि संकल्पना. आता आपण एक एक शब्द समजून घेऊया. आता संकल्पना म्हणजे काय, जे की आपल्या पुस्तकाचंच नाव आहे संकल्पना विचार. आता संकल्पना म्हणजे काय, अगदी साधं सोपं याचं उत्तर आहे कन्सेप्ट. तुम्हाला इंग्रजीमध्ये इंग्रजीमधला हा शब्द माहित आहे, कन्सेप्ट म्हणजेच त्याची कन्सेप्ट क्लिअर नाही आहे. आपण बऱ्याचदा म्हणतो की त्याची कन्सेप्ट क्लिअर नाही आहे, ही ही कन्सेप्ट आहे, हे जे मी सांगतो ना याची कन्सेप्ट ही आहे, अशा पद्धतीने आपण नेहमी नेहमी विचारतो. पण नेमकं कन्सेप्ट म्हणजे काय हेही बऱ्याचदा आपल्याला लक्षात येत नाही. कन्सेप्ट कन्सेप्ट म्हणजे जनरल आयडिया, सर्वसाधारण कल्पना. एखादी जी गोष्ट राहते त्याला जे सैद्धांतिक मांडणी त्याची केल्या जाते किंवा एक कल्पना किंवा एक संबोध म्हणू आपण. संकल्पना म्हणजे काय, एक संबोध. किंवा मित्रांनो, मराठी विश्वकोशामध्ये चंद्रशेखर देशपांडे यांनी छान पद्धतीने संकल्पना या शब्दाचं विश्लेषण केलेलं आहे. त्यांनी त्याचा अर्थ सांगितलेला आहे की वेगवेगळ्या वस्तू किंवा घटना, वेगवेगळ्या वेगवेगळ्या वस्तू किंवा घटना यांच्यात आढळून येणारे सर्वसाधारण लक्षण.
वेगवेगळ्या वस्तू किंवा घटना यांच्यात आढळून येणारे सर्वसाधारण लक्षण वा संबंध म्हणजे संकल्पना. म्हणजेच मित्रांनो, एक वस्तू तिथे आहे आणि एक वस्तू इथे आहे, दोन वस्तूंमध्ये जे काही साम्य आढळून येते ते साम्य म्हणजेच संकल्पना. मग आपण असं म्हणू शकतो की भांडवलशाही आहे आणि लोकशाही आहे. लोकशाही ही एक संकल्पना आहे. मग लोकशाही संकल्पना म्हणजे काय? मग लोकशाही म्हणत असताना निव्वळ शब्द उच्चारून सोडून देता येत नाही. मग लोकशाहीच्या मागं तत्व, लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य, आणि मग लोकशाही कुठे कुठे आहे, लोकशाहीचा उदय कुठे झाला, या सगळ्या गोष्टी त्या लोकशाहीमध्ये येते. लोकशाहीची सैद्धांतिक मांडणी येते. आणि म्हणून या लोकशाही ही एक काय, तर ही एक संकल्पना आहे. याला आपण संकल्पना असं म्हणतो आहे. मित्रांनो, दुसरा एक आणखी अर्थ पाहूया आपण की एखाद्या गोष्टीचं मूळ कल्पना, एखाद्या गोष्टीची मूळ कल्पना किंवा मूलतत्व. संकल्पना म्हणजे काय की एखाद्या गोष्टीची मूळ कल्पना किंवा मूलतत्व किंवा एखाद्या विषयाची मूलभूत आणि सैद्धांतिक मांडणी आणि अशा पद्धतीची सैद्धांतिक मांडणी करून त्याचं विश्लेषण करणे किंवा विवेचन करणं म्हणजे संकल्पना. पुन्हा आपण तेच विचार करूया मित्रांनो, दलित साहित्य ही एक संकल्पनाच आहे, आदिवासी साहित्य ही एक संकल्पनाच आहे. मग या संकल्पनेचं स्वरूप व्यक्त करणे म्हणजे कुठून आलं, काय आलं, कसं आलं, हे व्याप्ती कुठे आहे, मर्यादा किती आहे, हे सगळं मांडणे म्हणजे sankalpana vichar. ओके, आता आपण संकल्पना म्हणजे काय पाहिलेलं आहे. आता बघूया मित्रांनो की साहित्य प्रकार. साहित्य प्रकार, आता प्रकार तुम्हाला माहितच आहे, म्हणजेच रंगाचे किती प्रकार, तर तुम्ही म्हणाल की रंगाचे दहा प्रकार, वीस प्रकार. त्याच पद्धतीने साहित्याचे प्रकार तुम्ही अभ्यासलेले आहे. बी ए भाग एक पासून तुम्ही कविता असेल, नाटक असेल, कथा असेल, कादंबरी असेल किंवा आत्मकथन असेल, हे सगळे प्रकार निदान तोंडओळख का होईना तुम्हाला साहित्याची माहीत आहे, साहित्याच्या प्रकाराची माहीत आहे. आता मित्रांनो, एक तुम्हाला प्रश्न पडला असेल की कथा, कादंबरी, नाटक, काद-, आत्मकथन हे सगळे साहित्याचे प्रकार असण्यापेक्षा जर सगळे एकच असते तर बरं झालं असतं ना, लक्षात ठेवायला बरं झालं असतं ना. पण नाही, हे चुकीचं झालं असतं, तुम्ही कन्फ्यूज झाले असता. जगामध्ये जवळपास आठशे साडेआठशे कोटी माणसं आहेत, पण एक माणूस दुसऱ्या माणसासोबत जुळत नाही, जुळत नाही हेच बरं आहे. एखादा पुष्पमाला असते, त्या पुष्पमालेमध्ये आपण वेगवेगळ्या रंगाचे पुष्प टाकतो आहे, हार फार सुंदर दिसतो आहे. अनेकता में एकता यही हमारी विशेषता. मित्रांनो, वेगळे पण पाहिजे. आता वेगळे पण का असतं? तर जन्मतः सगळे माणसं सारखे असतात का? नाही. सगळीकडलं पर्यावरण सारखं असतं का? नाही.
सगळीकडे समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्था, तिथले स्वभाव, तिथले व्यक्ती सारखे असतात का? नाही, ते वेगळे असतात, असावेच लागतात. हा सृष्टीचा नियम आहे. आणि म्हणून म्हणून काय होतं मित्रांनो की हे जे वेगळेपण आहे हे वेगळेपण निसर्गानेच ठेवलेलं आहे. आणि म्हणून मग साहित्याचे प्रकार कथा असेल, कविता असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, आत्मकथन असेल आणि असे अनेक साहित्याचे प्रकार आपण पाहतो आहे, अभ्यासतो आहे. मित्रांनो, लेखक जशा ज्या पद्धतीने अनुभव घेतो, जसा अनुभव घेतो, लेखकाला ज्या पद्धतीने अनुभव आलेले आहेत किंवा लेखकाने ज्या पद्धतीने समाजाचं निरीक्षण केलेलं आहे, सूक्ष्म निरीक्षण केलेलं आहे, अवलोकन केलेलं आहे, ते त्याचं सगळं व्यक्तिमत्व त्याला असं वाटते की आपल्याला हा प्रकार जमते, त्याच्यातून तो व्यक्त करतो. तुम्हाला असं वाटते की आपला हा जवळचा मित्र आहे, त्याच्याजवळ जसं ज्या पद्धतीने तुम्ही एखादी गोष्ट सांगता त्याच पद्धतीने लेखक त्याला जे प्रकार जमतोय, कविता जमते का तर मग कवितेच्या माध्यमातून तो व्यक्त करतो, नाटक जमते का तर नाटकाच्या माध्यमातून आपले अनुभव, आपली कल्पनाशक्ती, आपली प्रतिभाशक्ती व्यक्त करतो. त्याला कादंबरी जमते का तर मग कादंबरीच्या माध्यमातून व्यक्त करतो. त्या लेखकाला कोणता साहित्य प्रकार जमतो आणि हे जमते म्हणजे काय तर मित्रांनो, प्रत्येक माणूस व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, आणि हे आदिम काळापासून चाललेलं आहे. माणूस जन्माला आला तेव्हा एक माणूस दुसऱ्यासारखा नाहीच आहे. प्रत्येक माणूस वेगवेगळा आहे, प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा आहे, रंग वेगळा आहे, त्याचा प्रकृती धर्म वेगळा आहे. आणि म्हणून म्हणून साहित्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. त्याला आलेले अनुभव तो व्यक्त करण्याचं वेगवेगळं माध्यम स्वीकारतो, वेगवेगळा प्रकार स्वीकारतो, तो झाला साहित्य प्रकार. ही झाली मित्रांनो साहित्य प्रकार संकल्पना. आता आपण तिसरा मुद्दा पाहूया, ललित. आता ललित म्हणजे काय? ललित म्हणजे लालित्य, लालित्य म्हणजे सौंदर्य. आता साहित्यामध्ये सौंदर्य असतं का? तर असतंच. सौंदर्य व्यक्त करणं आणि सौंदर्याने वाचकांना, श्रोत्यांना, प्रेक्षकांना भुलवून टाकणे, त्यांना आनंद निर्मिती करणे, मनोरंजन करणे हेच ललित साहित्याचं प्रधान हेतू आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा तुम्ही लहान असताना चांदूमामा चांदूमामा भागला सका, लिंबोनीच्या झाडामागे लपला सका, ही जी कविता तुम्ही ऐकत होते तेव्हा किंवा आता पृथ्वीपासून चंद्राचं अंतर किती अंतर आहे हे मोजताय का अंतर? नाही. ते अंतर मोजण्यासाठी ही कविता तुम्ही पाहताय का, अभ्यासता का? नाही. निखळ आनंद, ललित साहित्यातून निखळ आनंद मिळावं, मनोरंजन व्हावं हेच आपल्या साहित्याचं प्रयोजन आहे. मग लालित्य म्हणजे काय? लालित्य म्हणजे सौंदर्य. जी गोष्ट आपण व्यक्त करायची ती सौंदर्याच्या अंगाने, कारण ललित साहित्यामध्ये सगळेच माणसं सौंदर्यासाठी येतात, आनंद प्राप्तीसाठी येतात, नंतर मग बोध, उपदेश वगैरे सगळं सगळं असतं. मित्रांनो, जे काही कथा, कादंबरी, नाटक, कविता हे जे साहित्य प्रकार आहे हे सगळे ललित वाङ्मय आहे. लालित्य सौंदर्य व्यक्त करणारे वाङ्मय आहे. आणि म्हणून ललित म्हणजे सौंदर्य, ज्या वाङ्मयातून सौंदर्य जे जो अनुभव सांगायचा आहे. आता मित्रांनो, सौंदर्य म्हणजे पा पा काय, तर एखादा चित्रकार आहे, त्या चित्रकाराने एखादा रडणारा मुलगा काढलेला आहे, तो रडतो आहे आणि मग आमची एखादी सविता मुलगी पाहते आहे, त्या चित्राकडे पाहते आहे, पण तरीही तिला असं वाटते की हे चित्र पूर्ण झालेलं नाही आहे. आणि मग त्या रडणाऱ्या रडणाऱ्या बाळाला ती दोन अश्रू तिचे काढून अश्रू काढून देते आहे आणि मग म्हणते, वा, आता छान चित्र दिसत आहे, सुंदर चित्र दिसते आहे. रडणारा मुलगा सुंदर दिसतोय का? पण पण ती कला आहे, पण ते चित्र आहे. आणि म्हणून मग त्या चित्रांमध्ये ते चांगलं दिसते आहे. साहित्यकला ही सुद्धा तशीच आहे. जे काही दुःखाचे अनुभव आहे, अशोक पवार जेव्हा मेलेल्या आणि सडलेल्या अळ्या पडलेल्या बकरीचं वर्णन करतात तेव्हा कितीतरी वर्षानंतर अशोक पवारला आपण पाहिला नाही सुद्धा, पाहिलं नसताना सुद्धा आपल्या अंगावर शहारे उमटते, आपल्या अंगावर किळस येतो आणि अशीही माणसं जगतात, हा वेगळा अनुभव आपल्याला प्रत्ययास येतो. मित्रांनो, हा अनुभव साहित्याच्या दृष्टीने अत्यंत सुंदर अनुभव आहे. कारण लेखक जो अनुभव घेतो तो कशा पद्धतीने मांडतो, कशा पद्धतीने व्यक्त करतो, ती त्याची कला असते. ती कला त्याला जमलेली आहे. आपण कोणताही साहित्यामधला अनुभव पाहत असतो पाहत असताना, अनुभव घेत असताना त्याकडे आपण कलेच्या माध्यमातून पाहत असतो, ते सौंदर्य असतं. आणि म्हणून ललित साहित्य प्रकारांची संकल्पना पाहत असताना ललित या शब्दाचा अर्थ पाहिलेला आहे आपण, साहित्य प्रकाराची संकल्पना, साहित्य प्रकार आपण पाहिलेले आहे आणि संकल्पना म्हणजे काय हे आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, मला आशा आहे की पहिल्या प्रकरणाचा हा पहिला मुद्दा आपल्याला निश्चितच समजला असेल. धन्यवाद.